कायम लक्षात ठेवा गरोदरपणासाठी काही health tips. Shri Swami Samarth. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. गर्भावस्थेचा काळ हा स्त्रीच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा काळ असतो. अशावेळी स्त्रीच्या उदरात एक जीव वाढत असतो. आईची व पोटातील बाळाची तब्येत देखील नाजूक असते. त्यामुळे या परिस्थितीत गरोदर स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. गरोदरपणात कुठली काळजी घ्यायला हवी यासाठी पुढील टिप्स ऐका. तसेच गरोदरपणात काय खावे हे देखील जाणून घ्या. गरोदरपणात तुम्हाला स्वतःच्या तब्येतीविषयी किंवा बाळाच्या वाढीविषयी कुठलीही शंका असल्यास तुमच्या डॉक्टरांशी चर्चा करा. तुमची मासिक पाळी चुकली असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, कारण पहिल्या 3 महिन्यात तब्येत जपणे खूप आवश्यक असते. गरोदरपणात तुमच्याच आहारावर बाळाची तब्येत व वाढ तसेच तुमचेही आरोग्य अवलंबून असते. म्हणूनच आहारात विविध आरोग्यदायी व पौष्टिक पदार्थांचा समावेश करा. गर्भावस्थेत कुठला आहार घ्यायला हवा याबद्दल आहार तज्ज्ञांशी चर्चा करून तुमचा डाएट प्लॅन बनवून घ्या. गर्भावस्थेत तुम्ही अन्नाच्या गुणवत्तेकडे व स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे व अन्न सेवनाबद्दल जागरूक असले पाहिजे, कारण त्याचा थेट परिणाम तुमच्या बाळाच्या आरोग्यावर होतो. कमी शिजलेले मांस किंवा पॉश्चराइज न केलेले दूध तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी विषारी आणि घातक ठरू शकते. धूम्रपानामुळे गर्भामध्ये दोष तयार होण्याचा धोका तिप्पट होतो. म्हणूनच गरोदरपणात अजिबातही धूम्रपान करू नये. दररोज आरोग्याविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. गर्भावस्थेत तुम्हाला चालतील असे व्यायाम करा. डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य त्या स्ट्रेचिंग एक्सरसाइज केल्याने तुमच्या स्नायूंना आराम मिळेल आणि क्रॅम्प्स येणे कमी होईल. हे व्यायाम केल्याने तुमचे शारीरिक तसेच मानसिक आरोग्य उत्तम राहण्यास मदत मिळेल. हे व्यायाम तुम्हाला तुमच्या संपूर्ण गर्भधारणेदरम्यान फिट राहण्यास मदत करतील व बाळंतपणाची प्रक्रिया देखील सुलभ होण्यास मदत मिळेल आणि गर्भधारणेनंतरचे वजन लवकर कमी करण्यात मदत होईल. गरोदरपणात आहारात सुपरफूड समाविष्ट करा. Quinoa, broccoli, avocado, blueberry, flax seeds हे पौष्टिक पदार्थ आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे.
दररोज किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. थकवा आणि चक्कर येणे टाळण्यासाठी स्वतःला चांगले हायड्रेट ठेवा. दारूचे व्यसन बाळाच्या आरोग्यासाठी व वाढीसाठी हानिकारक आहे. यामुळे जन्मजात दोष, विकार किंवा गर्भपात देखील होऊ शकतो. म्हणूनच संपूर्ण गरोदरपणात व स्तनपानाच्या काळात देखील मद्याला स्पर्शही करू नका. तुम्हाला कॉफी आवडत असेल तर त्याचे मर्यादित प्रमाणात तुम्ही सेवन करू शकता, पण खूप जास्त कॉफीमुळे गर्भपात होण्याचा धोका वाढतो. म्हणूनच कॉफीचे प्रमाण मर्यादित ठेवा. गरोदरपणात जास्त श्रम करू नका, शक्य तितका आराम करा. स्वतःच्या शरीराला आणि मनाला जास्त ताण देऊ नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.